हा, तर बघा आज आपण करणार आहोत गऱ्याच्या कुरडया. बघा दोन किलो गरा भिजत घातला होता दोन दिवस, एवढं गऱ्याचं पीठ झालेलं आहे. तर आता गऱ्याप्रमाणेच पाणी ठेवायचं. बघा जेवढं गऱ्याचं पीठ निघालेलं आहे तेवढंच पाणी ठेवलेलं आहे उकळत. मस्त असं पाणी उकळत ठेवलेलं आहे. काही जास्त दिवस मध्ये गॅप दिला केलंच नाही. आज करावायचं आता गऱ्याच्या कुरडया. परत वाऱ्याने सुकले की मग करता येत नाही. बघा आता तेवढ्याच प्रमाणात पाणी ठेवलं आणि ते हटून घ्यायला चाललंय बघा मस्त मध्ये. छानपैकी हटायचं चाललंय बघा मस्त असं छान. गऱ्याचं पीठ निघालंय तेवढंच पाणी घ्यायचं किंवा मग त्याच्यापेक्षा कमी थोडं ठेवलं तरी वरनं टाकता येतं, नंतर पातळ झाल्यावर मग पाणी त्यातलं काढता येत नाही, म्हणून तेवढ्याच प्रमाणात पाणी ठेवायचं.
हम्म.
बघा मस्त असं त्याला त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे बघा.
ताटाने घ्या.
असं चिक छानपैकी झालेला पांढरा पांढरा शुभ्र.
थोडंसं पाणी करा. Ton ton ton.
अजून शिजायचंय, किती भारी झाले बघा. अजून चिक. तर बघा तुम्ही पण नक्की करून बघा गऱ्याच्या कुरडया, एकदम भारी होतात, पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र. तळल्यावर तर मस्त अशा फुगतात. एक कुरडाई झाली तरी ताट भरून कुरडाई इतकी फुगते ती. तर बघा हा चिक आता मस्त असा हटून झालेला आहे, छानपैकी वाफा निघतात बघा त्याच्यातून. किती भारी दिसतोय बघा, पांढरा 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 शुभ्र एकदम. त्याला आता मी झाकण ठेवलंय दहा पंधरा मिनिटं शिजण्यासाठी. मधून अधून हलवत राहायचं जरा चांगलं, जेणेकरून तो व्यवस्थित आटरून येईन आणि कुरडया एकदम भारी होतील त्याच्या. बघा कुठे एक सुद्धा गाठ झाली नाही त्याच्यात. असा मस्त असा मऊ चिक हटलेला आहे पूर्ण. तर बघा आता मस्त मध्ये आम्ही कुरडया घालायला लागलोत. किती भारी झालेत बघा, छानपैकी शि चिक शिजलेला आहे आणि मस्त अशा तारा सुटलेल्या. काय करायचंय काय करायचंय
आता गोल फिरायचं.
थांब आपण सगळ्यात शेवटी करू. हा मस्त अशा नुसत्या पांढऱ्याच घातल्यात बघा.
म्हणा की गऱ्याची मला काय.
तर बघा, गव्हाच्या कुरड्यापेक्षा गऱ्याच्या कुरड्या मस्त होत्यात. छानपैकी तारा पण सुटतात त्याला मस्त अशा. तर बघा, कशा वाटल्या कुरड्या सांगा आम्हाला कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काय करा, सबस्क्राईब करा. आमची चिव बघा कशात बसली ती. चिव आमची बसली हरभरं खेळत आहे का नाही चिव? तर चला गोले, तिथं बस, जा जा तिथं जाऊन बस चिवपाशी.
गोलीच नाही.
चला, बाय.
नका बाई, मुतली त्याच्यात.